प्रोग्राममध्ये आपल्या सर्वांचं धन्यवाद मानतो. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे आदरणीय पवार सरांनी आपल्याला, मला वाटते, अगोदर कोरोना काळाच्या नंतरही सुद्धा हा प्रोग्राम त्यांच्या डोक्यामध्ये होता, पण अंमलबजावणी ही आता सुरुवात झाली. साहेब, मी त्याच वेळेस पुस्तक हे ऑनलाईन मागवले होते. तुम्ही जेव्हा म्हणला होता तेव्हापासूनच पुस्तक रिडिंगसाठी सुरुवात केली होती. तर आज सर्वप्रथम विचारमंचावरील सर्व मान्यवर आणि सर्व ऑडियन्स या सर्वांचं मी पुनश्च एकदा स्वागत करतो आणि आजच्या पुस्तकाच्या विवेचनासाठी सुरुवात करतो. तर मित्र, आज आपण Into the Uncut Grass, Into the Uncut Grass याचा सरळ अर्थ आहे न कापलेल्या गवतात. हे एक पुस्तक आहे, फिक्शन आहे. फिक्शन आणि नॉन फिक्शन हे लिटरेचरचे दोन प्रकार असतात, काल्पनिक आणि वास्तविक. काल्पनिक पुस्तकं जरी असले तर त्यामधून जो देणारा मेसेज जो असतो, संदेश असतो, की फार प्रचंड प्रमाणात त्याच्यात ताकद असते की जे की आपल्या जीवनाला कलाटणी देत असतात. हे फिक्शन आहे आणि हे फिक्शन जे लिहिलेलं आहे ते ऑथर आहे ट्रेव्हर नोआ. आणि Trevor Noah, author of the million copy best seller Born a Copy, sorry, Born a Crime. माझ्याकडे दुसरं सुद्धा पुस्तक आहे बॉर्न अ क्राईम, या पुस्तकाचे ते बेस्ट सेलर ऑथर आहे आणि 10 million, sorry, 1 million copy best selling मध्ये विकलेल्या आहेत ओव्हरऑल जगामध्ये. मिलियन म्हणजे 10 लाख कॉपीज, 10 लाख कॉपी या बॉर्न अ क्राईम ह्या पुस्तकाचे लेखक ट्रेव्हर नोआ आहेत आणि त्यांचं आज मी पुस्तक घेतलेलं जे आहे ते म्हणजे इंटू the uncut grass या पुस्तकाला आपण सुरुवात करूया. तर मला या पुस्तकामध्ये एक शब्द दिसला, मिलियन. मिलियन हा शब्द क्लिक झाला की सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे, मिलियन, बिलियन आणि ट्रिलियन ह्या गोष्टी बऱ्यापैकी आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, पण तरी त्याचा संबंध मी थोडा आयुष्याशी लावलेला आहे. Now I would like to tell you before first focus on health. मी बऱ्याच वेळेस अगोदर सुद्धा सांगितलं होतं की आपल्या एका रिसर्चच्या अनुसार, संशोधनानुसार आपल्या माइंडची आणि बॉडीची किंमत एका संशोधकांनी $5 ट्रिलियन सांगितलेली आहे. $5 ट्रिलियन. 1 मिलियन म्हणजे 10 लाख, 1 बिलियन म्हणजे 100 करोड आणि 1 ट्रिलियन म्हणजे 1 लाख करोड रुपीज. तशी आपली किंमत पैशामध्ये करता येत नाही, पण तरी संशोधकांनी तेवढी $5 ट्रिलियन आपली किंमत सांगितली. आपल्याला झिरो वाचता येणार नाही, 50 लाखावर सात झिरो आहे.
एवढी आपली किंमत आहे आपल्या आरोग्याची, आपल्या हेल्थची. आणि बऱ्यापैकी सगळे जे मेसेज असतात पुस्तकातून आपल्या आरोग्यासंदर्भातच लिहिलेले राहतात. जीवनामध्ये, आपल्या थॉट्समध्ये, आपल्या जीवनामध्ये परिवर्तन व्हावं हाच सगळ्या पुस्तकाचा मेन उद्देश असतो. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात घेणं महत्वाचं आहे. म्हणून आपल्याकडे चॉईस आहे. ओनली मी थॉट दिलेला आहे की only money can not give the guarantee of success. फक्त पैसा आपल्या जीवनाच्या सक्सेसची किंवा हॅपीनेसची गॅरंटी देऊ शकत नाही, पण but health definitely give the guarantee of success. कारण पैशापेक्षा पुस्तक असेल, हेल्थ असेल, हे आपल्या जीवनाची गॅरंटी मात्र निश्चितपणे देऊ शकतात. ही गोष्ट आपल्या सगळ्यांनाच माहिती. आता आपण सगळे मॅच्युअर आहेत, विचारमंचावरील सर्व मान्यवर मॅच्युअर आहेत. मी फक्त सांगत चाललो, कारण डबल सांगण्याची गरज नाही, काय विद्यार्थी नाही आपण. तर महत्वाची गोष्ट ही आहे, फोकस आरोग्य आहे, म्हणून आपल्याला फर्स्ट प्रायोरिटी आरोग्याला द्यायची आहे. हेल्थपेक्षा फिजिकल हेल्थ आणि मेंटल हेल्थ दोन एकमेकावर डिपेंड आहे आणि ते करत असताना आपल्याला मेंटल हेल्थ या गोष्टीचा सुद्धा विचार करणं गरजेचा असतो. आणि तोच मेसेज हा छोट्या छोट्या स्टोरीमधून फार सुंदर पद्धतीने ट्रेवर नोवा यांनी आपल्याला मेसेज दिलेले आहेत. आता या ट्रेवर नोवा यांनी सुरुवातीला काय केलेलं आहे, त्याच्यामध्ये दोन पात्र आहेत, तुम्हाला पुस्तकावर दिसत असेल. साहेब, ट्रेवर नोवा हा एक पॉलिटिकल कॉमेंटेटर आहे साऊथ आफ्रिकेचा. सॉरी, त्याच्या इंट्रोडक्शन थोडक्यात राहिली. ट्रेवर नोवा साऊथ आफ्रिकेचा, सर थोडं please. Trevor Noah South African comedian आहे, कॉमेडियन. आणखी त्याच्या अगोदर सांगावं, कारण कसे सांगताना खूप गोष्टी अशा असतात की हा जो लेखक आहे ना, लेखक साऊथ आफ्रिकेमध्ये यांचा जन्म झालेला आहे आणि त्यांना वर्णभेदाचा एवढा त्रास झालेला आहे. साऊथ आफ्रिका आणि दुसऱ्या कंट्रीमध्ये, साऊथ आफ्रिकेमध्ये त्यांना वर्णभेदावरून तो इंटरकास्टमध्ये आई म्हणजे साऊथ आफ्रिकन होती आणि वडील हे ख्रिश्चन होते. मग त्यांच्या जीवनात जो त्रास झाला त्या आणि त्याची उत्पत्ती या पुस्तकाची, बॉर्न क्राईम, जन्मच गुन्हा आहे असं म्हणायला लागले ते लेखक की खरंच माझा जन्म एवढा गुन्हा आहे, मी जन्माला आलो आणि म्हणून त्याची पुस्तक म्हणजे उत्पत्ती या पुस्तकात झालेली आहे. आणि त्यांनी ते दुसरं पुस्तक लिहिलेलं आहे into the uncut grass. ही गोष्ट आपल्याला इथं लक्षात घेणं महत्वाचं आहे. म्हणजेच ट्रेवर नोवा एक गोऱ्या स्विस वडिलाच्या पोटी आणि एका ब्लॅक झोजा नावाच्या आईच्या पोटी त्यांचा जन्म झालेला आहे. ही गोष्ट सांगायची राहून गेलेली आहे. तर याच्यात कॅरेक्टर आहेत दोन.
ट्रेवर नोवा यांनी हा मुलगा आहे, म्हणजे काल्पनिक जरी असलं तरी ट्रेवर नोवाच्या जीवनामध्ये जे काही आपल्याला आनंद आलेला आहे किंवा जे जीवन अनुभवलेलं आहे, पास्ट एक्सपिरियन्स अनुभवलेला आहे, तो त्यांनी काल्पनिक स्वरूपात मोठं झाल्यानंतर लिहिलेला आहे. म्हणून ट्रेवर एक मुलगा दाखवलेला आहे आणि त्याचा वॉल्टर नावाचा लहानपणीचा एक काल्पनिक दोस्त, त्याला की आपल्या अस्वल असतो जी मुलांकडे, ही लहान मुलांची गोष्ट आहे थोडक्यामध्ये. पण लहानांकडून आपण किती शिकायला पाहिजे हे जसं जसं स्टोरी पुढे जाईल तसं तसं आपल्याला कळेल की खरंच आपण लहान मुलांकडून किती शिकलं पाहिजे. त्याच्यामध्ये वॉल्टर नावाचा एक छोटा त्याचा मित्र आहे अस्वल, आणि तो स्वतः लेखक म्हणजे मुलगा आहे. सुरुवातीला हे पुस्तक चार भागामध्ये डिवायडेशन केलेलं आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीला दिलेलं आहे की त्यांनी अवेक म्हणजे जागं होणं. सुरुवातीला ही मुलं सगळे आपल्याला माहिती आहे मुलांचं बिहेवियर कसं असते, विचार कसे असतात, आणि ह्या एवढा करंट सिच्युएशनवर पुस्तक लिहिलेलं आहे मुलांसाठी आणि पॅरेंटसाठी. मुलांचं आणि पॅरेंटचं कॉम्प्लिकेशन, मानसिक संघर्ष घरामध्ये कसा चालतो त्याच्यावर जास्तीत जास्त फोकस त्यांनी केलेला आहे. आणि नंतर दुसरं आहे the gate into the woods आणि क्रॉस रोड्स, हे चार पद्धतीनं त्यांनी या पुस्तकामध्ये आपलं स्पष्टीकरण केलेलं आहे. सुरुवातीला प्लीज सर. इंग्लिश आहे काय का पेपर आहे, थोडं सांगायचं सर की याच्यामध्ये मुलगा आणि आई यांच्यामध्ये मानसिक संघर्ष होतो दररोज. मुलाला वाटतं की मी फ्री राहावं, मुलगा आई म्हणते की तू बाळ आहे, तुझे शूजचे बंध जे आहेत ते बांधले पाहिजे, बांधले पाहिजे, तू तुझी रूम साफ केली पाहिजेस, असं आईचं इम्प्रेशन त्यांना असायचं. पण मुलाला, ट्रेवर नोवाला वाटायचं की मी लेस जर बांधले तर माझे बूट मला काढता येत नाही, मी रूम साफ, तू साफ कर म्हणतेस मला, पण रूम साफ करणं मला नाही आवडत, माझं सगळं साहित्य तिथे ठेवलेलं असतं. म्हणजे असा संघर्ष मनामध्ये राहतो. What is right and what is wrong. आईला वाटतं मी बरोबर आहे, मुलाला वाटतं मी बरोबर आहे, मग काय सत्य आहे? याचाच शोध या पुस्तकामध्ये ट्रेवर नोवा यांनी अतिशय उल्लेखनीय पद्धतीने केलेला आहे. तर सुरुवातीचा अवेकमध्ये जागे होत असताना तो स्मॉल मित्र असतो वॉल्टर, आणि ते झोपलेले असतात. झोपल्याच्या नंतर जेव्हा आनंदानं झोप उठते होते तेव्हा ते सकाळी उठतात. सुरुवातीला वॉल्टर उठतो, म्हणजे मुलगा उठतो, म्हणजे ट्रेवर नोवा उठतात आणि त्याचा तो काल्पनिक जो मित्र आहे वॉल्टर अस्वल, अस्वल म्हणजे इथे काही नाही, अस्वलासारखी बाहुली जी असते ना, ती बाहुली दाखवलेली आहे पहा, इतकी सुंदर, म्हणजे काल्पनिक. फक्त सर हे पुस्तक 40 पेजचे आहे, 40 पेजचे, 80 पेज फक्त फोटोमुळे झालेले, फोटो दाखवलेले, छोटे छोटे पिक्चर दाखवले आणि पिक्चर मध्ये त्यांचं टेडी बॉय सारखा एक छोटा अस्वल असतो, तो त्याचा मित्र असतो. मग सकाळी झोपल्यानंतर अगोदर तो मुलगा ट्रेवर नोवा उठतो आणि आपल्या दाराच्या खिडक्या उघडतो, तर त्याला बाहेरचं जग दिसायला लागतं. बाहेरचं जग दिसत असताना तो आनंदाने आपले डोळे पुसत पुसत खिडकीच्या दारात जातो आणि तेव्हा आपल्या मित्राला आवाज देतो की मित्रा उठ, आता आपल्याला जगाकडे पाहायचे, बाहेर काहीतरी करायचं. या उद्देशानं तो वॉल्टर जो असतो काल्पनिक पात्र असतो, तो त्याचा मित्र आहे, तो उठत नाही. पुन्हा तो काय करत असतो, पांघरून घेऊन झोपी जातो.
सुंदर आहे.